स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात सुट्टीसाठी आलेल्या कुरुंदवाड इथल्या अल्पवयीन मुलीला फूस लावून अपहरण केल्याच्या आरोपातील संशयित सूरज यशोब ढाले आणि प्रमोद उत्तम मोहिते, दोघे राहणार लालनगर तेरवाड, या दोघांची सबळ पुराव्याअभावी इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. संशयिताच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिलं. कुरुंदवाड येथील कॉलेज शिक्षण घेत असलेली अल्पवयीन मुलगी सुट्टीसाठी तिच्या इचलकरंजी इथल्या मामाकडे आली असता संशयित दोन्ही आरोपींनी तिला फूस लावून पळवून नेलं, अशा आशयाची फिर्याद मुलीच्या मामानं 10 जुलै 2017 रोजी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली होती. त्या अनुषंगानं पोलिसांनी संशयितांना अटक करून पीडितेला कर्नाटकमधून ताब्यात घेतलं. या प्रकरणाचं दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर इचलकरंजी इथल्या प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यांच्या न्यायालयात या खटल्याची सुनावणी सुरू झाली. सुनावणीत फिर्यादी, तपासी अधिकारी शरयू देशमुख यांच्यासह 4 साक्षीदारांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. बचाव पक्षातर्फे घटनास्थळ पंचनामा, अटक पंचनामा कबूल करण्यात आला. बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी पोलीस अधिकारी देशमुख यांच्या उलट तपासणीवेळी न्यायालयाचं लक्ष मुलीच्या 164च्या जबाबाकडे वेधून प्रेम प्रकरणातून स्वतःहून निघून गेल्याचं तिनं कबूल केलं, ही बाब निदर्शनाला आणून दिली. त्यामुळं अपहरणाचे घटक सिद्ध होत नाहीत. मुलीचा जन्म दाखला नाही, जबाबात विसंगती आहे, हा युक्तिवाद बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. या कोर्टासमोरील आलेला पुरावा विचारात घेऊन न्यायालयानं दोन्ही संशयितांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. या कामी ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांना advocate Devashish Bohra, advocate Rachana Patil, advocate Ashfaq Desai, advocate Sikandar Shaikh यांनी सहाय्य केलं.